पंतप्रधान नरेंद्र Modi एकोणीस तारखेला पुणे दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधान Modi शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते पुणे विमानतळाच्या टर्मिनलचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. पुणे मेट्रोच्या मार्गिकेचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र Modi एकोणीस तारखेला पुणे दौऱ्यावर येणार आहेत आणि पंतप्रधान Modi शिवनेरी किल्ल्यावर सुद्धा जातील. मोदींच्या हस्ते पुणे विमानतळाचं टर्मिनलचं उद्घाटन होणार आहे आणि मार्गिकेचं, मेट्रोची जी मार्गिका आहे या मार्गिकेचं उद्घाटन सुद्धा नरेंद्र Modi यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भात अपडेट करत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय की मोदींचा एकोणीस तारखेला दौरा आहे, या दौऱ्याचं नेमकं स्वरूप कसं असेल?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र Modi हे पुन्हा एकदा पुण्याच्या दौऱ्यावरती येताना पाहायला मिळतात आहे. तसे काहीसे कार्यक्रम खरं तर आखले गेल्याचं एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकोणीस तारखेला खरं तर हा दौरा होण्याची शक्यताही वर्तवली जाते आणि त्या अनुषंगाने कार्यक्रमांचं खरं तर आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच दिवशी नरेंद्र Modi हे पुणे जिल्ह्यातील जो शिवनेरी किल्ला आहे त्या किल्ल्यावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर तिथे जाऊन नतमस्तक होतील, जन्मस्थळावरती नतमस्तक होतील आणि त्यानंतर पुण्यामध्ये जे एअर एअरपोर्ट आहे, पुणे विमानतळ आहे, त्या विमानतळाचं दोन नंबरचं जे नवीन टर्मिनल जे झालंय त्या टर्मिनलचं उद्घाटन होईल.
हम्म, हम्म.
त्यानंतर जे महात्मा फुले स्मारक आहे पुण्यामध्ये होत असलेलं, या स्मारकाचं खरं तर मोदींच्या हस्ते उद्घाटन होईल आणि त्यानंतरून एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुणे मेट्रो खरं तर हे भारतीय जनता पार्टी आणि मोदींचं खरं तर त्यांचा ग्रीन एकंदरीत हा प्रोजेक्ट होता आणि त्या प्रोजेक्टची जी दुसरी मार्गिका आहे किंवा जी अपूर्ण राहिलेली मार्गिका आहे त्याचं एकंदरीत कुठेतरी उद्घाटन होताना एकंदरीत पाहायला मिळेल.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
तिसरी गोष्ट जर आपण पाहिली तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र Modi या संपूर्ण कार्यक्रमानंतर पुण्यामध्ये सभाही घेणार आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभाच्या निवडणुकीच्या धर्तीवरती पंतप्रधान नरेंद्र Modi पुण्यामध्ये येणार आहेत आणि काय बोलतायत याकडे खरं तर या दौऱ्यावरती आणि त्यांच्या सभेवरती विशेष लक्ष ठेवलं जाईल.
हम्म, हम्म.
श्रद्धा.
नक्कीच तुषार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर एकोणीस तारखेला नरेंद्र Modi, पंतप्रधान नरेंद्र Modi पुणे दौऱ्यावर येत आहेत आणि या दरम्यान ते मेट्रोच्या मार्गिकेचं उद्घाटन सुद्धा त्यांच्या हस्ते होईल.